सणवार असला की स्वयंपाक भरपूर प्रमाणात आला आणि पदार्थ देखील भरपूर आले, परंतु नियोजन असलं की स्वयंपाक अगदी झटपट होतो. व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप सगळ्या टिप्सही सांगितलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रथम आपण पूर्वतयारी काय केली ते पाहूया. आंबे पाण्यामध्ये भिजवून ठेवले म्हणजे आंब्यातील उष्णता कमी होते. पाव वाटी तांदूळ भिजवून ठेवलेला आहे 2 तासापूर्वी. उडीद डाळ 1 वाटी भिजवून ठेवलेली आहे 2 तासासाठी. भाजीसाठी मसाले काढून घेतलेले आहेत. खिरीसाठी ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. सुरुवात आपण गोडापासून करूया. याआधी नेहमीप्रमाणे आपण वरण भाताचा कुकर लावलेला आहे. एका जाड बुडाच्या पॅनमध्ये अर्धा ते पाऊण लिटर इतकं दूध घेतलेलं आहे आणि दूध उकळायला ठेवलेलं आहे. भिजलेले तांदूळ जाडसर वाटून घेतलेले आहेत. दूध उकळताना त्यामध्ये ही तांदळाची पेस्ट आपण घातलेली आहे. खीर उकळायला ठेवली तोपर्यंत आता आपण आमरस तयार करून घेऊया. आंब्याचा पल्प काढून आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. खिरीमध्ये 4 चमचे आता साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खीर हलवून घेतली म्हणजे खाली लागत नाही. त्यामध्ये आपण वेलची पूड घातलेली आहे. आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. खीर थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. खीर गार झाली की त्यामध्ये 4 ते 5 चमचे इतका आमरस घातलेला आहे, म्हणजे आंब्याचा छान स्वाद आपल्या खिरीला येणार आहे. खीर सर्विंगसाठी आता आपली तयार झालेली आहे. एका कढईमध्ये आता 3 चमचे इतके तेल घेतलेले आहे. त्यामध्ये जिरे मोहरी फोडणीसाठी घातलेले आहेत. 3 टोमॅटोची प्युरी तयार केलेली घातलेली आहे. 1 वाटी खोबरे, त्यामध्ये अर्धा इंच आलं आणि अर्धी वाटी कोथिंबीर आपण वाटून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी शिजली की त्यामध्ये खोबऱ्याचे वाटण घातले. आता गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, मसाले घालून परतून घ्यावे. भिजलेले काजू अर्धी वाटी यामध्ये घालावे. 1 वाटी कोमट पाणी घालून झाकणी घालून शिजवावे. शिजल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि वळूया पुढच्या रेसिपीकडे. उडदाची भिजवलेली डाळ 1 ते 2 चमचे पाणी घालून बारीक दळून घ्यावी. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा ओबडधोबड ठेचलेली मिरी, चवीनुसार मीठ घालून एकाच दिशेने पीठ हलके होईपर्यंत फेटून घ्यावे. तेल गरम झाले की गॅस मध्यम आचेवर करावा व वडे त्यामध्ये घालून घ्यावे. फार गर्दी करू नये. सोनेरी रंगाचे होईपर्यंत वडे तळावेत. त्याबरोबर ओलं खोबरं, डाळ्या, मीठ, थोडीशी साखर, थोडीशी चिंच घालून चटणी जी केलेली आहे ती मी इथे दाखवलेली नाही.
तेल गरम आहे, गॅस बंद झालेला आहे. त्यामध्ये आता मी कुरडई आणि पापड तळून घेत आहे, म्हणजे तो खूप तापमानाने लाल होणार नाही. आता पुऱ्यांची तयारी आपण करूया. त्यासाठी आपण 2 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये 2 ते 3 चमचे रवा, यामुळे पुरीला खास्तापण येतं. 1 चमचा मैदा घालावा, त्यामुळे puri फाटत नाही व एक छोटी पळी कडकडीत तेल आपण घालावे, म्हणजे puri आपली वातड होणार नाही. थोडे थोडे करून आपण पाणी घालणार आहोत आणि पीठ घट्ट मळून घेणार आहोत. फार काळ पीठ भिजत ठेवू नये, फक्त 5 मिनिट पीठ भिजवावे. पिठाची एक लांब वळकटी करून घ्यावी व त्याचे छोटे छोटे पेढे करून घ्यावेत. पीठ न लावता मध्यम जाडीची puri लाटावी. गरम तेलामध्ये puri घालावी. गॅस मध्यम आचेवर करावा. तेल व्यवस्थित तापलेले असावे. puri लाटताना मधून कडेला लाटावी. पोळीचे आपण काठ लाटतो तशी puri ही सेंटरमधून लाटावी. तेलामध्ये टाकली की झाऱ्याच्या साहाय्याने puri हलक्या हाताने दाबावी. puri वर आली की 5 सेकंदामध्ये ती puri पलटावी व दुसरी बाजू 5 सेकंद तळावी. वरच्या बाजूला झाऱ्याने पुरीवर तेल उडवावे, म्हणजे puri छान फुलते आणि शेवटपर्यंत ती तशीच राहते. गरमागरम puri ताटामध्ये वाढावी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईकचे बटन दाबा. कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.